Maharashtra Kesari सारखा मानाचा किताब जिंकून राज्याचे नाव रोशन करणारा आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू पैलवान सिकंदर शेख याला पंजाब पोलिसांनी अटक केली आहे. सिकंदर शेखला थेट अवैध शस्त्र तस्करी आणि कुख्यात गँगस्टर टोळीशी संबंध असल्याचा गंभीर आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. एका यशस्वी खेळाडूचा असा प्रवास गुन्हेगारीच्या अंधाऱ्या वाटेवर कसा आला, या संपूर्ण प्रकरणामागे काय, याचा सविस्तर आढावा घेऊया या व्हिडिओद्वारे. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात bolmh. Sikandar शेखचा प्रवास कोणत्याही बॉलिवूड सिनेमापेक्षा कमी नव्हता. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळचा राहणारा, त्याचे वडील हमाली करायचे. अत्यंत गरीब परिस्थिती, मिळेल ते कष्ट करून त्यांनी आपल्या मुलाला पैलवानकीसाठी तयार केले. सिकंदरनेही रात्रंदिवस मेहनत घेतली. कोल्हापूरच्या गंगावेश तालीमीत त्याने कुस्तीचे धडे गिरवले. देशभरातील अनेक मोठ्या कुस्त्या जिंकल्या. दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्र केसरीच्या उपांत्य फेरीतील एका वादग्रस्त निर्णयामुळे तो संपूर्ण महाराष्ट्राच्या सहानुभूतीचा केंद्र बनला. जनतेचा Maharashtra Kesari अशी उपाधी त्याला मिळाली. दोन हजार चोवीस मध्ये त्याने आपल्या जबरदस्त खेळाच्या बळावर महाराष्ट्र केसरीची मानाची गदा खऱ्या अर्थाने पटकावली आणि इतिहास घडवला. त्याने भारतीय लष्करामध्ये क्रीडा कोट्यातून नोकरीही मिळवली होती. एवढं मोठं नाव असताना सिकंदर शेख गुन्हेगारीच्या या दलदलीत कसा अडकला? माहोलातील सी I A पथक गेल्या काही दिवसांपासून एका आंतरराज्यीय शस्त्र तस्कर टोळीचा मागोवा घेत होते. ही टोळी उत्तर प्रदेशातून स्वस्त दरात शस्त्रे खरेदी करून पंजाब आणि हरियाणातील गुन्हेगारांना विकायची. तपासामध्ये पोलिसांना समजले की या टोळीचे थेट कनेक्शन राजस्थान हरियाणातील विक्रम उर्फ पपला गुज्जर या कुख्यात टोळीशी आहे. या टोळीवर खून, दरोडा, खंडणी आणि आर्म्स ऍक्ट सारखे अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. चोवीस ऑक्टोबर रोजी दानवीर आणि बंटी नावाचे दोन आरोपी एस क्यू गाडीतून दोन पिस्तुले घेऊन मोहालीत आले. ही शस्त्रे ते सिकंदर शेखला देणार होते. पोलिसांनी एअरपोर्ट चौकात सापळा रचला आणि शस्त्रांची डिलिव्हरी घेताना सिकंदर शेखसह तिघांना रंगेहात पकडले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सिकंदर शेख या गुन्हेगारीतील साखळीतील मध्यस्थाची भूमिका बजावत होता. तो भाड्याच्या घरात पंजाबमध्ये राहत होता आणि पंजाबमधील गुन्हेगारी गटांना शस्त्र पुरवण्याचे काम करत होता. पोलिसांनी सिकंदर शेखसह एकूण चार आरोपींना अटक केली आहे. त्यांच्याकडून पाच पिस्तुले, अनेक काडतुसे, एक लाख नव्याण्णव हजार रुपये रोख आणि तस्करीसाठी वापरलेली दोन मोठी वाहने जप्त केली आहेत. सिकंदरच्या अटकेची बातमी महाराष्ट्रात वाऱ्यासारखी पसरली आणि कुस्ती क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. या बातमीवरून कुस्ती क्षेत्रात प्रतिक्रिया पाहिल्या तर अनेक पहिलवान आणि कुस्ती संघटनातील तीव्र दुःख आणि आश्चर्य व्यक्त करतायत. सिकंदर शेखच्या वडिलांनी आणि कुटुंबियांनी मात्र पंजाब पोलिसांचे सर्व आरोप फेटाळून लावलेत. माझ्या मुलाला खोट्या गुन्ह्यात अडकले जाते. कुस्तीमुळे त्याचे पंजाबमध्ये अनेक मित्र आहेत, पण त्याच्या गुन्हेगारीशी काही संबंध नाही, असे त्यांनी माध्यमांना सांगितले. पंजाब पोलिसांनी महाराष्ट्राच्या पोलीस दलाशीही संपर्क साधलाय, जेणेकरून सिकंदर शेखचा महाराष्ट्रातील काही गुन्हेगारांशी पार्श्वभूमी आहे का याची चौकशी करता येईल.
मित्रांनो, लाल मातीची शपथ घेऊन खेळणारा हा पैलवान पैशाचा किंवा कोणत्या दबावाखाली गुन्हेगारीच्या दलदलीत अडकला हे आता पंजाब पोलिसांच्या सखोल चौकशीतून समोर येईल. पण एका कर्तृत्ववान खेळाडूचे नाव अशा गंभीर प्रकरणात आल्याने कुस्तीच्या आणि खेळाडूंच्या प्रतिमेला निश्चितच मोठा धक्का बसलाय. तुम्हाला काय वाटतं, सिकंदर शेखला या प्रकरणात जाणीवपूर्वक फसवलं गेलंय की तो खरोखरच या गुन्हेगारीचा टोळीचा भाग होता? तुमचं मत यावर काय आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपला bolmh युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.